स्वागत आहे तुमचं. आंबेडकर परिवार एकत्र आला तर म्हणजे समाजाची सुद्धा भावना आहे की आंबेडकर परिवार एकत्र यायला पाहिजे आणि निवडणुका लढायला पाहिजे. संभ्रमित आहे. प्रकाश आंबेडकर साहेब वेगळे वेगळे लढतात, तुम्ही वेगळे करता, त्यामुळे समाजात कुठेतरी विखुरलेला आहे, त्याची विचारधारा विखुरलेली आहे. तुम्ही एकत्र का नाहीये? सगळं आंबेडकर परिवार एकत्र का नाहीये? समाजाची एक भावना आहे की तुम्ही एकत्र यावं.
आजची परिस्थिती अशी आहे, एक लक्षात घ्या, किती मोठा पक्ष असला, बीजेपी असो काँग्रेस असो, ते सुद्धा युतीचं राजकारण करतात. परंतु बाळासाहेब आंबेडकरांचं एकला चळवळ धोरण आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आज अनेक वर्ष तो उपेक्षित राहिलेला आहे अकोला सोडला तर. आणि आज कार्यकर्त्याची एवढी वाईट परिस्थिती आहे मी पाहतो आंबेडकर चळवळीमधल्या, आणि त्यामुळे कुठेतरी त्या कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून ही युती करण्यात आलेली आहे. इतर माझ्यासाठी नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला सत्तेमध्ये येणे सहभाग द्यावा अशी मागणी करून ही युती केलेली आहे. आणि कार्यकर्त्यांना त्याच्यामध्ये अत्यंत आज जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची भावना आहे की केलेलं योग्य केलेलं आहे, कारण किती वर्ष रस्त्यावरची लढाई लढायची, आज त्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मी असं समजतो की सैनिक हा पोटावर चालतो तसा कार्यकर्ता सुद्धा पोटावर चालतो. अति प्रामाणिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहेत, परंतु परिस्थितीच्या रेट्याखाली त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइज करून ते बदनाम झालेले आहेत. ही परिस्थिती कार्यकर्त्यांना येऊ नये यासाठी म्हणून ही युती करण्यात आली.
तुम्ही प्रकाश आंबेडकर साहेबांवरती एक ताज म्हणजे त्यांच्यावर त्यांच्यावर टीका केली तुम्ही,
नाही, मी काही बोललो नाही, काही नाही, नाही मी असं नाही, टीका काहीच नाही केली. मी फक्त म्हटलं की आजची परिस्थिती नाही नाही आपण पाहिलं असेल की आतापर्यंत जी काही परिस्थिती आहे आपण नाही असली तरी ऐका ना, अहो ऐका, परिवारात असो कुठे असो प्रत्येकाची विचारसरणी, आज बापाची विचारसरणी पोरगा अडॉप्ट करत नाही, त्यामुळे तो वेगळा प्रश्न आहे.
एकला चलो रे हा शब्द प्रयोग केला. तुमचेच बंधू आहेत ना, ते सहकारी आहेत, परिवारातील आहेत.
परंतु आज जी परिस्थिती आहे, मी जी परिस्थिती कार्यकर्त्यांची पाहतो ती पाहतो म्हणून मी हा घेतलेला निर्णय.
आपण आपण जसं म्हटलं की विचाराची तडजोड केली गेलेली नाहीये, परंतु बाबासाहेबांचे विचार अखंड भारत प्रबुद्ध भारत असं होतं. एकनाथ शिंदे साहेब अलग झाले हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती की हिंदुत्व खतरे में आहे, तर विचाराची तडजोड ह्या समर्थन आहे.
बघा, आज या देशामध्ये राजकीय युत्या करतात. आता मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्ही पाहिला, अकोल्यासारख्या ठिकाणी बीजेपी आणि काँग्रेसची युती झाली, त्यामुळे त्याने काँग्रेसने हिंदुत्व घेतलं का? तसं नाही होत. राजकीय तडजोडी ह्या फक्त गिव्ह अँड टेकच्या ह्याच्यामध्ये होतात, विचारांची तडजोड नसते. त्याच्यामध्ये तुमचे विचार तुमच्याजवळ असतात, तुमचं तत्वज्ञान तुमच्याजवळ, त्यांचं तत्वज्ञान त्यांच्याजवळ, फक्त ही राजकीय तडजोड असते आणि त्याच्यामुळं त्याच्याशी काही संबंध येत नाही.
तुम्ही म्हणालात की दीक्षाभूमीचं बाजारीकरण झालेलं आहे. हे बाजारीकरण तर बरेच वर्षापासून सुरू आहे, पण त्यापुढे तुमचं आंबेडकर म्हणण्याचं दुर्लक्ष का?
नाही,
दुसरा प्रश्न असा आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आपण ह्याच्या सीटसाठी जे आपण पुढे येतात आहे, तर पुढे निवडणूक आहे ऑक्टोबर महिन्यात, तर आताच आपला हा निर्णय आपण का बदलला? त्याच्या आधी आपण निर्णय का नाही घेतले? जे बाजारीकरण दीक्षाभूमीचं वर्षोवर्ष सुरू आहे.
आता एक लक्षात घ्या की या इथे या पद्धतीचं या दीक्षाभूमीच्या समितीचं एक असं केलेलं आहे की ते एक बंद बंद असं हे केलं करण्यात आलं, रूम केलेलं, त्याच्यामध्ये इतरांना बाहेरच्या म्हणजे आंबेडकर कुटुंबियाला ते येऊ देत नाही अशी परिस्थिती निर्माण केलेली आहे. म्हणजे कोणालाही तिथे काही दोन तीन घराणी आहेत, तुम्हाला पण माहिती आहे, नावं घेत नाही, त्यांनी ती त्यांची खाजगी प्रॉपर्टी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आंबेडकर कुटुंबियांना सुद्धा आताच कुठेतरी समाज जागृत होता, समाजाचा रेटा आहे आणि त्यामुळं त्या रेट्यामुळंच आज थोडासा पुढाकार घेऊन समाजाला एक दिशा देण्याचा मी प्रयत्न करण्यात करत आहे. दुसरं एक दुसरा एक प्रश्न तुम्ही जो विचारला की आज तुम्ही का निर्णय घेतला, मी बघा लोकसभा आणि विधानसभेनंतर हा निर्णय घेतला आहे, कारण मला आमदार खासदार होण्यापेक्षा कार्यकर्ता सक्षम व्हावा, आंबेडकर चळवळ गतिमान व्हावी या दृष्टिकोनातून आज तीन महिने कार्यकर्त्यांना मिळालेले आहेत. कारण हा आमचा निर्णय आम्ही मे मध्ये घेतला होता, जूनमध्ये अनाऊन्स झालेला आहे आणि कार्यकर्त्याला आता दोन तीन महिने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक एकंदरीत चर्चा मनोमिलन करण्यासाठी वेळ मिळेल आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये दोन्ही कार्यकर्ते आता चालून काम करतील अशी अपेक्षा असल्यामुळे हा निर्णय आत्ता घेण्यात आलेला आहे.
सर, विदर्भ विदर्भ आपण आज विदर्भामध्ये नदी संपत्ती आहे, जमीन आहे, पाणी आहे, जंगल आहे, परंतु विदर्भाचा विकास अद्याप झालेला नाही आणि आमची बऱ्याच वर्षाची विदर्भाची मागणी आहे. आपल्याला काय काय बोलायचं?
मग माझं प्रामाणिक विचारलं ना तर मी जर या विदर्भाच्या जनतेचं भलं करायचं असेल तर वेगळा विदर्भ झाला तर या जनतेचं, विदर्भाच्या जनतेचं जेवढं भलं होईल ते महाराष्ट्रात होणार नाही. आता हे काही जणांना आवडणार नाही. मी स्वतः मुंबईकर आहे तरी मी म्हणतो, कारण मी जे काही अभ्यास केलेला आहे की विदर्भामध्ये गडचिरोली, चंद्रपूर आणि तो संपूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे खनिज संपत्तीने एवढा प्रचंडपणे हे आहे आणि त्याच्यावरती आज आपण पाहतो पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इतर ठिकाणी फारशी जंगलं नाही, परंतु आज जी या इथे प्रत्येक स्टेटला एक पर्सेंटेज जंगलाचं जे ठेवावं लागतं त्याच्यातल्या सर्वात जास्त पर्सेंटेज या इथे असणाऱ्या म्हणजे विदर्भामध्ये ही जंगलं लादून पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला एकही जंगल सापडणार नाही, सर्व ही विदर्भात टाकलेली आहे. आणि त्यामुळे तो नो डेव्हलपमेंट झोन झाला आहे आणि तो नो डेव्हलपमेंट झोन झाल्यामुळं विदर्भामध्ये इथल्या कार्य म्हणजे जनतेची जी प्रगती व्हायला पाहिजे, कारण इथे असणारे मिनरल्स आहेत, इतर अनेक गोष्टी आहेत. म्हणजे माझ्याकडे जर सर्वे आहे या इकडच्या संपूर्ण विदर्भातल्या गडचिरोली, चंद्रपूर इथं याच्यामध्ये तुमच्याकडे असणारे प्रचंड प्रमाणात अत्यंत सुंदर असे ग्रॅनाइट्स आहेत, इथे अत्यंत रेअर अर्थ म्हणजे मिनरल्स आहेत. आता खास करून त्या ते डेव्हलप करण्यासाठी काही महामार्ग बनवले जाते कोणासाठी तरी, तो वेगळा प्रश्न आहे. त्यामुळं विदर्भाचा खऱ्या अर्थाने जर डेव्हलप करायचं असेल तर विदर्भ वेगळा झाला आणि त्याने जर इकडची रिझर्वे ही रिझर्वेशन त्यामुळे आपोआप कमी होते, त्याच्यावर असणारे जंगल कमी होईल त्याच्यावरचं, आणि ती डेव्हलप झाला तर विदर्भ सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय नाही अशी परिस्थिती.
तुम्ही म्हणालात की समाज हा जो वंचित आहे, पण तुमच्यामध्ये जेवढ्या फाटाफुटा झालेल्या आहेत की प्रत्येक गट तुमचे वेगवेगळे झाले, त्याच्यामुळे हा समाज वंचितच आहे. आणि आता तुम्ही म्हणता की आपण समाजाला न्याय देऊ, तर वंचित समाजाला आपण कधीपर्यंत न्याय देऊ?
मॅडम, ह्या इलेक्शनमध्ये आपण पाहाल की आम्ही कार्यकर्त्यांना चांगल्या पद्धतीने कुठेतरी संख्येचे घेऊन जाऊ अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. आमच्या समाजाचं एक दुर्दैव म्हणजे आंबेडकर चळवळीचं एक दुर्दैव काय आहे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आंबेडकर चळवळीमध्ये कुठेही प्रत्येक जण नेता असतो आणि तो ऑल इंडियाचा असतो, महाराष्ट्राचा असतो, तो स्थानिक आपल्या विभागाचा किंवा आपल्या प्रभागाचा असा नेता कोणीच नाही. प्रभागामध्ये काम करा. आता मी पाहतो इतर सर्व पक्षांचे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, सॅटर्डे संडेला त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन बसतात. आमच्या कार्यकर्त्यांना हे समजतच नाही. तो असं समजतो की मी ऑल इंडियाचा नेता आहे, चार माणसं बरोबर येतोय, रस्त्यावरचं काहीतरी आंदोलन करत राहतो. हळूहळू आम्ही त्या कार्यकर्त्याला समजवतो, बाबा तू नेता नको म्हणून तू फक्त त्या विभागाचा जरी कार्यकर्ता झालास तर त्या इलेक्शन उभा राहशील, तुला चार लोक ओळखतात, तर तो वोट्स मिळतील आणि तू इलेक्शनमध्ये काहीतरी रिझल्ट दाखवू शकतो. या पद्धतीचं आम्ही प्रॅक्टिकली कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देत आहोत. मला वाटतं की त्याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळण्याची शक्यता आहे.
दहा टक्के तुम्ही म्हणाले की शिंदे गट साहेब तुम्हाला देणार आहे जागा स्थानिक निवडणुकीमध्ये, हो स्थानिक निवडणुकीमध्ये, तर महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे मागणी करणार आहात आणि विशेष करून विदर्भामध्ये काय भूमिका आहे पक्षाची?
स्थानिक स्वराज्य संस्था. बघा, आमची युती फक्त एकनाथ शिंदे बरोबर, त्यांना ज्या मिळणाऱ्या जागा त्याच्यात ते दहा टक्के आम्ही बरोबर. आणि ते अजूनही कसं आहे, आता आम्ही दोघांनी कुठे दौरे काढलेले आहेत. आमचं आधी ठरलेलं आहे की पहिल्यांदा जिल्हावार कार्यकर्त्यांचं मेळावे घ्यावेत दोन्ही कार्यकर्त्यांचे आणि त्यांनी एकत्र बसावं, चर्चा करावी आणि त्याच्यातून त्यांनी आणि आमच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवावं की इथे तुम्ही लढवावं, इथे आम्ही लढवावं आणि त्या पद्धतीने रिपोर्ट जेव्हा दोघांकडे येतील त्यानंतर त्याच्यावरती विचार केला जाईल, उमेदवार कोण पाहिला जाईल आणि त्यांची नाही.
वेळ कमी आहे ना पण आता
ऐका, प्रत्येक गोष्टीला वेळ काळ कसं आहे, जेव्हा इलेक्शन जवळ येईल तेव्हा त्याला स्पीडअप करता येईल.
किती संघटनांचा सहभाग तुमच्यासोबत?
नाही, माझ्याकडे आता अनेक छोट्या मोठे गट तर आता आमचे प्रफुल्ल शेट्टी आहेत, ते भीम आर्मी पूर्वीचे अध्यक्ष होते. आमचे जे वाकेकर हे भीम आर्मीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष होते, आझाद समाज पार्टी महाराष्ट्र अध्यक्ष, अनेक अनेक पक्ष, अनेक गट, अनेक मंडळी माझ्याकडे आता येत आहेत या युतीनंतर. आणि ताकदीने यावेळेस तुम्हाला इलेक्शन लढताना दिसेल.
भीम आर्मीचे जे म्हणजे सैनिक होते ते आता तुमच्या सोबत आले. तुमच्या सैनिक म्हणजे तुम्ही सर सेनापती असल्यामुळे तुमच्या सोबत आले, ते एकनिष्ठ असणार असं तुम्हाला वाटतंय का?
हो,
कारण ते तिथून तिकडे आले तुमच्याकडे.
ऐका एक मिनिट, राजकारणामध्ये आपण आज पाहिलंय ज्या पद्धतीने राजकारणामधली राजकीय मंडळी इकडे तिकडे जातात, पण आज तरी ते एकनिष्ठ आहेत. एक आहे की सर्व लोक जे कोणी आहेत ते आंबेडकरी चळवळीशी एकनिष्ठ आहेत, हे महत्वाचं आहे. आणि ते आंबेडकर चळवळीशी एकनिष्ठ असल्यामुळे जोपर्यंत मी आंबेडकर विचाराशी एकनिष्ठ असेल तोपर्यंत माझ्याबरोबर एकनिष्ठ राहतील अशी माझी अपेक्षा.